काही सांगितलं लक्षात राहत नाही. सांगा बोला.
अरे हनुमंत राम राम राजा, माझ सवाल सोडा बाळांनो, हाक मारिली मला रे मला ओ. काय म्हणणार रे बाळांनो?
हे पुरीला पाहुणे येतात, पण आपल्याला पाहिजे तसे जर नोकरी बिकरीवाले येईना, तर असे लई येते, तसे लई येते ते. पण नोकरीवाले काही मोठे एखाद्या ह्याच्यावाले, म्हणून म्हणलं काही अडचण आहे का काय?
अरे बुक मोठी राहिली कार बाळा तुझी ओ, बाळा सोडती सवालो, वाजवीत गाजवीत किती गर्जाना केलाच माझ्या र नगरी म्हणजे ओ.
हो हो.
बाळा बघ तुझ्या बुकाला तुझ्या तानाला उभा राहिलो, तुझ्या काटड्या काढायला उभा राहिलो राहिलो ए तुझी गाणं काढायला आज्ञा तुला र द्यायला उभा राहिलो बिरो. अरे तुझ्या जळात उभा राहिलो की.
राहिलं सगळीकडे, पण एवढी आता एवढं आता तू वर बापू पण चांगला आण. एक मोठा कुठला तरी.
अरे लाव दणक्या बँड तुला लाव मला दणक्या बघ. अरे जागो जाग्या मल्हारी रे उभा केलाय केलाय ओ. सूर्यतळीच्या साती जणी र उभा केल्या र, नव्हतं पाणी प्यायला र, नव्हतं बहिणी आंघोळीला बघ नाही, सर्व तुम्हाला देत राहिलो वडा खाली ओ.
सगळं दिलं, पण आता शेवटला नरकटीला दिलं, त्याला काय करायचं? पण आता तूच कर एवढं उभा राह तू मोठा, म्हणजे आपली भूक तेवढीच आहे, तेवढीच आहे.
रे देतो तुझी भूक लागलेली देतो बाळा ओ, टाकतो कड्याला माझ्या लगामो. सर्व तुझ्याच मनासारखं देतो करून करून राहतो मारुती पशी उभा रे.
आधी तुला वर बाप करीन, आधी तुला करीन वर बाप.
माझा बँड लावलं शिव, माझा गर्जना झाला हेच जागेवर म्हणा.
काय करायचंय तुझं?
अरे फेट किती रे बसिवलं सर माझा सांग रे मला वीर केलं वर बाप का सांग मला रे माझी बड्डी रे बाळा बघ
नाही केलं, केलं होतं पण त्याचा
नाही केलं,
माझ्या घोड्याला लगामो.
नाही केलं तुला वर बाप नाही केलं.
नाही ना केलं बघ.
नाही मी कमून होते पहिल्यांदा.
आज वरबाप कसं करा, हे तुला कसं दिसा नाही, कसं फांगलाय, कसं झालंय, कसं येवताना शिजून
पहिल्यांदा केलं तेव्हा बी नाही केलं.
अरे किती फाट फुटल्यात किती हिर पांगाल्यात बाळा सांग माझी विद्या सांभाळली तर माझी बुद्ध्या तुम्हाला रो.
तुला आधी वरबाप करीन आणि मग पाहुणे आण. जमन का?
पण हाय पण
हा जमन ना मग आता.
अरे कोण्या टायमाला नाही पगडी र टाकली र, कोण्या टायमाला नाही घोड्याला लगाम टाकला रे. सांग मला ओ, जागू जाग्याला पायरी चढलो 9 लाख र, जागू जाग्याला मारुती र पशी अक्षिद्याला उभा राहिलो मंडपला र उभा राहिलो साती जणीला भेटायला र गेलो माझी बड्डी दाखेव मला र माझा र प्याटार दाखेव मला रो.
काय केलं?
तुला फेटा बांधीन, तुला बँड लावीन.
अरे माझी 9 लाख पायरी र माझ्या घोड्याला लगाम चढलो चढलो शिव मल्हारीला माझ्या पेटा टाकला कार बड्डी त्याला लगाम टाकला का हो.
केलं परत एकदा पुन्हा अजून
अरे तू करशील मान्यवाला हा?
पुन्हा केलं.
आम्ही मूळ राहिलो.
अरे किती वेळा र साती जणीला आयर चढवला, बहिणी रुसल्या र फुगल्या म्हणून माग सरकाल्या, आळ्यातली बीर पिंडी सुटाया लागली की र, केस लागली की जागा धरायला बाळा पुन्हा र पळत यो. तुला मुभा दिली का आधी? हा?
त्या बाळाचं केलं होतं ना, मोठ्या बाळाचं केलं, पण आता हे मध्ये दुसरंच काही झालं, मग आम्ही काही नाही केलं. आता दुसरंच काही झालं काय?
अरे बाळा बघ, 9 लाख पायरी र त्याची चढवले, भंडारी र त्याची लावले, शिव मल्हारीला खेळायला र आज्ञा घेतली हो. बाळा झाली का आठवण तुला हो? तुला आठवण झाली का? अरे सुरुवात तळी र साती जणी र उघड्या राहिल्या हो. नव्हतं पाणी याला घारी सारखं फिरायला र, बहिणी होत्या हो, बाळा राहिल्या उघड्या र, मानाला नाही तुम्हाला मान्य मागितली हो. अरे तुम्ही जर मान देत राहिलात हा तर आम्ही जाग्याला उभा आहे, आम्ही गुड सोडलेलं नाही. अरे जागो जाग्या रे मंडपात उभा राहिलोय बाळा, नाही केसाला रे डका लागून नाही दिली हो. बारा इने सारीत आलो, जुना काळ सोडला नाही बाळा, झाड माझं इंद्राचे राज्य झाडाला दिलं बाळा हो. नाही झाडाने ठिकाण सोडला हो. काळ बदलला तरी मी बदललो नाही. हा सोड वचन मला, तुझी इच्छा तुला दिली.
नेमकं नेम म्हणजे आधी आधी काय करायचंय?
अरे बाळा हे बघ गडा जेजुरी तुला चढावा लागन र, गोड्याला रे लगाम तुला टाकून र फेटा त्याला.
गड जेजुरीला मी आताच नाही जायचे, आताच नाही जायचे. मी तुला इथंच वचन देते, फक्त तुला वार करीन. आधी तू योगा सगळे झाले पोरीचं लग्न झाल्यावर पोराच्या लग्नात गड येणार लग्न करेल, पण पोरीच्या लग्नासाठी फक्त मी तुला बँड लावून तुला वरबाप करेन.
अरे देतो बाळा, तिसरा मजला देतो बाळा, बहिणी मनाची समाधानी करून श्यामे हो.
तिला हळद लागायच्या आधी, तुला आधी हळद, तुला आधी नवा वरबाप तू, आणि तुला बँड लावून वरबाप करेन आणि मग पोरीला हळद लावेन. बघ हे आता माझी तरी पहिले तुझी आणि माझी जिद्दच आता, पण आता बी आण.
अरे अरे, गड जेजुरीपेक्षा तुझं बी इथं आहे ना त्याच्या शेजारी. नाही नाही, त्याला बी मान देऊ ना.
हे काय तुझ्या संग त्याला मान, पण तिथं नाही जायचे, पोरीसाठी नाही जायचे, पोरासाठी तू कुठं, तू गड्याला नाही कुठं बी जायचं, पोरीसाठी नाही. फक्त मला पोरीला पाहुण्या भरपूर आहे, फक्त माझी एकच इच्छा आहे, माझी भूक तेवढी आण. तू त्या
अरे इडू सरे बहिणी बघ आगाला ग उभान, मंडपला उभान, बाळा आडीची मालकीन मालकीन.
हा, तिला बी जाईल ना आधी.
गेले होते तिला बी अजून बी हळद घेऊन तिला जाईल. अजून ती माझ्या पोरीला हळद लागायच्या आधी ती तिच्याच लावून तिला आधी हळद लावेल, मग हिला लावेल. ती बी करेल. मला जितकं म्हणजे मला कळतंय, फक्त माझ्या भुकासारखं याय नाही कुठं सोय.
अरे चला इडू सरे ग बहिणीने हळदीला ग बहिणी ग मालकीन बाळ ग वडीत घेतल्यालो, चला ओ बाळा किल्या रे होऊन जाईन ओ. तिला वरमाई करायचं.
करीन ना. तिला हळद लावेन, तुला तिला वरमाई करेन.
मी खंडोबा वर बापायचं. बरोबर आहे का बाळा? मी वरमाई
नाही करायचं ना. हा, तुला आली की बस तुला. नाही, ते बरोबर आहे, तुझं बरोबर आहे.
तिला वरमाई तुला करेन. हळदीच्या आपल्याला हे झाल्यावर मला काय करायचं?
बाजी बाबा महाराज की जय, हनुमंत महाराज की जय, गोपाळ बाबा महाराज की जय, बडे बाबा महाराज की जय, वेताळ बाबा महाराज की जय. आई राजा उदे उदे, दुसरीचा उदे उदे, बोल भवानी माता की जय.